राज्य मागासवर्ग आयोगाने प्रस्ताव दिला आहे. सर्वेक्षण करून मराठा समाजाला वेगळं आरक्षण देण्याकरिता हे सर्वेक्षण झालेलं आहे. मुख्यमंत्री यांनी आश्वासन दिलेलं आहे. आम्ही सुद्धा मराठा आरक्षण द्यावं आणि कोर्टाच्या चौकटीत बसून द्यावं. मराठा समाजाला फडणवीस यांनी आरक्षण दिले होते. आता सुद्धा जे विशेष अधिवेशन आहे त्यामध्ये सर्वपक्षीय सर्व पक्षाचा आमदार बहुमताने मुख्यमंत्री जो कायदा आणतील त्याला आमचा पाठिंबा असेल. 0% विरोध होणार नाही ही आमची भूमिका राहील आणि मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण द्यावे ही आमची भूमिका आहे, असे मत चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केले आहे.
राज्य मागासवर्गीय आयोगाने जो प्रस्ताव दिला आहे सर्वेक्षण करून मराठा समाजाला वेगळं आरक्षण देण्याकरता हे सर्वेक्षण झालं आहे. ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागणार नाही याकरता मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठकीमध्ये आम्हाला आश्वासन दिलं आहे आणि आम्हीसुद्धा मराठा समाजाला आरक्षण देताना टिकणार आरक्षण द्यावं, ते आरक्षण उद्याच्या कोर्टाच्या कुठल्याही चौकटीत बसून द्यावं आणि मराठा समाजाला न्याय द्यावा अशी आमची भूमिका होती. माननीय देवेंद्रजींनी हे आरक्षण दिलं होतं आणि आतासुद्धा जे 20 तारखेला विशेष अधिवेशन आहे त्यामध्ये सुद्धा सर्व पक्षाचा आमदार विधिमंडळ बहुमताने एकमताने विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये माननीय मुख्यमंत्री जो कायदा आणतील, जे सरकार कायदा आणेल त्या कायद्याला पूर्ण पाठिंबा आमचा राहील. पण 001% ओबीसीचं आरक्षण कमी होणार नाही ही आमची भूमिका राहील, ही भूमिका आहे आणि मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावं ही भूमिका आहे. जेव्हा सरकारनं भूमिका घेतली आहे मराठा समाजाला आरक्षण देण्याची आणि वेगळं आरक्षण देण्याची, तर सरकारने पूर्ण अभ्यास केला आहे. सरकारने यामध्ये जेवढ्या कायद्याच्या अडचणी आहेत त्या पूर्ण सोडवलेल्या असतील आणि म्हणून मला असं वाटतं आता मराठा समाजाला दिलेलं आरक्षण हे टिकणार आरक्षण असेल असं मला वाटतं. कोणी काय मागणी केली याबद्दल मला काही फार स्पष्टीकरण द्यायचं नाही आहे, पण 001% ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावं ही भारतीय जनता पार्टीची भूमिका ही सरकारनं मान्य करावी लागेल. कारण सर्वपक्षीय बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी याबद्दलची भूमिका व्यक्त केली होती, याबद्दलचं एकमत झालं होतं आणि मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आहे तर मराठा समाजाला इंडिपेंडंटच आरक्षण दिलं पाहिजे ही भूमिका आमची आहे. मराठा समाजाला न्याय दिला पाहिजे ही भूमिका आमची आहे. नाही, खरंच आहे, आरक्षणाचा मुद्दा सामाजिक मुद्दा असतो. सामाजिक बाबी राजकीय बाबीवर इन्फ्लुएन्स करत नाही.
समाजाच्या ज्या मागण्या त्या पूर्ण कराव्याच लागतात, सरकारची जबाबदारी आहे. पण याच्यावर निवडणुका वगैरे वगैरे कोणी याच्याकडे निवडणुकीच्या दृष्टीने बघू नये. निवडणुकीचा दृष्टिकोन कुठल्या आरक्षणाच्या मागे नसावा आणि त्याचा काही फायदाही घ्यायचा विचार नसावा. हे समाजाला न्याय देण्याकरता करावयाची कृती असतं आणि म्हणून फडणवीस असे बोलले असतील.
तर त्या
1000%, 1000% सरकार अशी कुठलीही चूक करणार नाही की जे सुप्रीम कोर्टाने काही नोंदी काढलेल्या आहेत, काही आपलं मत व्यक्त केलं आहे, ते मत व्यक्त करूनच सरकार आता पुढे जाईल. मत जे व्यक्त केलं आहे सुप्रीम कोर्टानं त्याचा आधार घेऊनच सरकार पुढे जाईल असं मला वाटतं. नाही, आता फार काही जरा कायदा येऊ द्या विधिमंडळात कायदा येऊ द्या, काय काय त्याच्यामध्ये तरतुदी ह्या बघाव्या लागतील. आज काही त्यावर फार बोलणं काही योग्य नाही आहे.
जरांगेंनी उपोषण मागे घ्यावं असं विनंती करणार आपण त्यांना.
हो, मी माननीय जरांगेजींना विनंती करणार आहे की मराठा समाजाला टिकणारं स्वतंत्र आरक्षण देण्याचा निर्णय मुख्यमंत्री आणि सरकारने घेतला आहे. ज्या ज्या जरांगे पाटलांच्या मागण्या होत्या त्या सरकार पूर्ण करत आहे. शेवटी आरक्षणच द्यायचं आहे मराठा समाजाला, तर सरकारने ती भूमिका घेतली आहे. मला वाटतं आता सरकारने घेतलेल्या भूमिकेचं त्यांनी स्वागत करावं आणि त्यांनी आरक्षण मागे घ्यावं अशी विनंती त्यांना आहे.
सुनेत्रा पवार यांची जे लोकसभेची उमेदवारी ते आहे पक्की समजली जात आहे.
एकूणच अशी माहिती,
प्रचार रथ सध्या त्यांचा जो आहे तो बारामतीत फिरताना दिसून येत आहे.
अजित पवारजी ज्यांना घड्याळ देतील त्यांचा पूर्ण ताकदीने तो उमेदवार 51% मतं घेऊन निवडून येईल. मी तर बारामतीमध्ये खास करून सांगेल, लोकसभेमध्ये बारामती लोकसभेचा महायुतीचा उमेदवार अजितदादांनी दिलेला उमेदवार 60%च्या वर मतं घेऊन निवडून येईल, इतका विश्वास मी तुम्हाला सांगतो. हा आत्मविश्वास नाही आहे, हा त्या ठिकाणी घमंड नाही आहे, हा मला विश्वास आहे जनतेवर, बारामतीकरावर विश्वास आहे, तिथल्या विकासाच्या चर्चेवर विश्वास आहे, मोदीजींची गॅरंटी आहे आणि त्यामुळं मला वाटतं हा 60% मतं भेटतील असं मला वाटतं.
बारामतीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीच्या याच्यामध्ये निश्चित केलं आहे का? म्हणजे कारण भाजपची जागा आहे ती दोन्ही.
साधारणतः मला असं वाटतं की जर अजितदादा तिथले नेते आहेत आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आहे, बारामती त्यांचा गृहजिल्हा आहे, तर मला वाटतं की यामध्ये एकमत आमचं होईल असं दिसतं.
हा अहवाल जो सादर केलेला आहे आज, तो मराठ्यांच्या बाजूनं आहे आणि यातून आरक्षण मिळेल, त्याचं मागासलेपण सिद्ध होईल अशी चर्चा आहे.
नाही, हो, सांगितलं ना मी की त्याच्याकरताच त्यांनी इतक्या प्रकारचं सर्वेक्षण केलं, रात्रंदिवस पूर्ण यंत्रणा कामाला लावली, रेकॉर्ड ब्रेक सर्वेक्षण केलं, इमानदारीनं घरोघरी जाऊन सर्वेक्षण केलं. सरकारची भूमिका स्पष्ट आहे. सरकारच्या भूमिकेमध्ये काही त्या ठिकाणी दुसरा हेतू नाही आहे, एकच हेतू आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळावं.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जे आहे बँक खाती गोठवलेली आहे इन्कम टॅक्स विभागाने.
मला वाटतं इन्कम टॅक्स विभाग किंवा कुठलाही विभाग हा नियमाने काम करतो.
कधी कधी काही त्रुट्या राहून जातात, काही त्रुट्या आपल्या सबमिशनमध्ये राहतात, कधी आपण त्या ठिकाणी वेळेवर त्या ठिकाणी कुठलं डॉक्युमेंटेशन करत नाही, तेव्हा असं प्रकरणं घडतात. आमच्याकडे असे अनेक लोकांना दिसतील तुम्हाला की इंदिरा काँग्रेस झालं म्हणूनच नाही, अनेक लोकांना नोटीस येतात, त्या नोटीसचं कंप्लायन्स होतं आणि मग पुन्हा सुरू होतं. यामुळे राजकारण करायची गरज नाही आहे.
नवीन तंत्रज्ञानाचा.
Nagpur का सबसे भरोसेमंद हॉस्पिटल काळे पाइल्स लेजर हॉस्पिटल. हमारे यहाँ आयुर्वेदिक व लेजर से उपचार होता है. Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, पीसीओडी एंड मेंस्ट्रुअल प्रॉब्लम्स, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजर्वेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमयी झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, अर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना, असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार. ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए Nagpur के सबसे अच्छा हॉस्पिटल काळे आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण. और address Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के pass, Dighori, Nagpur. और कॉन्टैक्ट नंबर 7558387079 और 9423105824.